Vaishnavi Hagavane आत्महत्या प्रकरणी हागवणे मायलेकाला कोर्टानं सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. वैष्णवीचा दीर, सासरे आणि नणंदेला याआधीच न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पती आणि सासूला मात्र पुन्हा पोलीस कोठडीमध्ये पाठवण्यात आलंय.
प्राथमिक एक civil transaction आहे, एक जे काही जे सी बी आहे त्याच्या अनुषंगाने झालेला एक व्यवहार आहे. आता तो व्यवहार सेलचा आहे की तो व्यवहार रेंटचा आहे, हा जे काही आहे त्या बाबतीत डिटेल तपास चालू आहे. आता सध्या आपण फार प्राथमिक स्टेजला आहोत आणि आज पोलिसांनी आमचा युक्तिवाद वगैरे, कोर्टाने आपला युक्तिवाद ऐकून तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. जे काही कोठडी सुनावण्यासाठी जे काही ग्राउंड्स होते ते ग्राउंड्स संयुक्तिक नव्हते असं आमचं म्हणणं होतं. हा जो काही व्यवहार होता हा आरोपीला कस्टडीत न घेता देखील या प्र गुन्ह्याचा तपास होऊ शकतो अशा मताचा आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. आणि या सगळ्या आर्ग्युमेंटचा विचार करता कोर्टाने आरोपी shashank hagavane आणि lata hagavane यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली.
आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी नाझीम सध्या आपल्यासोबत आहेत. नाझीम, काय नेमकं आज कोर्टात झालं, कशा प्रकारे आता पुढची प्रक्रिया असेल?
जेसीबी विक्री फसवणूक प्रकरणी हागवणे मायलेक जे आहेत त्यांना आज राजगुरुनगर khed या ठिकाणच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि जी सुनावणी या ठिकाणी पार पडली या सुनावणीनंतर या मायलेकाला म्हणजे शशांक आणि lata hagavane यांना सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती या ठिकाणी सुनावण्यात आलेली आहे. खरं तर दोन्हीकडून जो युक्तिवाद झाला या युक्तिवादात ही फसवणूक नेमकी कशा प्रकारची झाली हे सरकारी वकिलांनी या ठिकाणी मांडलेलं होतं. चोवीस लाखांचा हा व्यवहार होता, एकोणीस लाख कर्ज होतं, पाच लाख रुपये कॅश देण्यात चेकद्वारे देण्यात आलेले होते आणि सहा लाख सत्तर हजार रुपये हे कर्ज फेडण्यासाठी देण्यात आलेले होते. अकरा लाख सत्तर हजाराची ही फसवणूक होती आणि त्यानंतर सुद्धा जेसीबी जो आहे तो जप्त करण्यात आला होता. परत तो जेसीबी शशांककडे गेला आणि या दरम्यान धमकावण्यात आलं बंदुकीचा धाक दाखवून आणि ही सगळी फसवणूक झाली आणि या सगळ्यांचा तपास जो आहे तो या ठिकाणी करायचा आहे. कारण जर बँकेने हे जेसीबी जप्त केला होता तर तो त्यांच्याकडे कसा गेला, कुणी दिला आणि जो जप्त करणारा व्यक्ती होता तो या ठिकाणी कोण होता याचा सगळा शोध जो आहे तपास या ठिकाणी करायचा आहे म्हणून पोलीस कोठडी मागण्यात आली. परंतु आरोपीचे जे वकील आहेत त्यांनी या ठिकाणी युक्तिवाद करताना म्हटलेलं आहे की या हागवणे यांचा जेसीबी असेल किंवा इतर मशीन हे भाडेतत्वावर देण्याचा एक व्यवसाय आहे आणि या अनुषंगाने प्रशांत येळवंडे जे तक्रारदार आहेत त्यांना हे भाडेतत्वावर देण्यात आलं होतं. त्यामुळं उलट आमचे पाच ते दहा लाख रुपये प्रशांत येळवंडे यांच्याकडे आहेत आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी एक षडयंत्र रचलं जातंय आणि केवळ आणि केवळ हे हागवणे कुटुंबीय एक अडचणीत आलेला आहे आणि हे अडचणीत आलेल्याचा गैरफायदा घेऊन त्यांना अडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय, त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला जातोय, अधिकाधिक त्यांना तुरुंगात ठेवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे आणि त्याच्यामुळं केवळ भाडेतत्वावरती हे जे जेसीबी आहे ते देण्यात आलेलं असताना कोणताही करारनामा या ठिकाणी आत्तापर्यंत समोर आलेला नसतानाही या ठिकाणी बस फसवण्याचा प्रयत्न केला जातोय असा युक्तिवाद या ठिकाणी केला, परंतु न्यायालयाने या ठिकाणी सहा जूनपर्यंत या ठिकाणी शशांक आणि त्याची आई lata hagavane यांना पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावलेली आहे.
ठीक
त्यामुळं या सुनावणीत आता अनेक धक्कादायक खुलासे देखील समोर येणं अपेक्षित आहे. पोलीस त्या अनुषंगाने तपास करतील.
धन्यवाद नाझीम या सविस्तर माहितीबद्दल.